तडीपारी विरोधात वकिलाची व्यवस्था करण्यास नकार देणाऱ्या बहिणीवर तडीपार भावाने मारण्यासाठी कोयता उगारून धावला. परिसरात दहशत माजविणाऱ्या या गुंडाला हडपसर पोलिसांनी जेरबंद केले आहे. रवी चक्के असे या तडीपार गुंडाचे नाव आहे. याबाबत त्याच्या 32 वर्षाच्या बहिणीने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस उपायुक्त आर राजा यांनी रवी चक्के याला 12 ऑगस्ट 2024 रोजी 2 वर्षांसाठी पुणे शहर, पिंपरी चिंचवड व पुणे जिल्ह्यातून तडीपार केले होते. या तडीपारी विरुद्ध न्यायालयात दावा दाखल करण्यासाठी वकिलाची व्यवस्था करण्यास रवी चक्के याने बहिणीला सांगितले होते, परंतु तिने त्यास नकार कळविला होता. त्याचा राग मनात धरून सोमवारी सायंकाळी 7:30 वाजता तडीपारीचा भंग करून रवी चक्के हा 17.5 नळी येथील घरी आला. फिर्यादी बहिणीला शिवीगाळ करून तिला मारण्यासाठी कोयता घेऊन तिच्या अंगावर धावून गेला. त्यावेळी फिर्यादी या घाबरून पळून गेल्या. तेव्हा फिर्यादी व तिच्या घरच्या लोकांना जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. घराबाहेर येऊन हातातील कोयता हवेत फिरवून आजूबाजूच्या लोकांकडे पाहून मी इथला दादा आहे, जर कोणी माझ्या आडवे आले तर एकेकाला बघून घेतो असे जोरजोरात ओरडत होता. पोलिसांना याची माहिती मिळाल्याने त्यांनी घटनास्थळी जाऊन रवी चक्के याला ताब्यात घेतले. पोलिसांनी हवालदार गायकवाड तपास करीत आहेत. पोलीस हवालदार गायकवाड तपास करीत आहेत.